लोणंद नगरीतील बिरोबावस्ती शाळा गुणवत्तेचा फुलवते मळा. ज्ञानोबा माऊलीच्या स्पर्शाने पावन झालेल्या लोणंद नगरीतील आयडीबीआय बँक शाखा लोणंद यांच्या सीएसआर सीड फंडातून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण मिळावे या सामाजिक भावनेतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरोबावस्ती, तालुका खंडाळा या शाळेला एक इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड, एक स्मार्ट टीव्ही, एक साऊंड सिस्टीमचे शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. प्रास्ताविक केसकर सर यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत अशोक बोडके सर यांनी केले. लोणंद शाखेच्या शाखाधिकारी सौ दीपाली खताळ खाटके मॅडम, बँकेचे अधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. लोणंद येथील आयडीबीआय बँकेच्या वतीने दरवर्षी सामाजिक भावनेतून समाज उन्नतीकरिता आजच्या डिजिटल युगात नवनवीन ज्ञानाचे भांडार खुले होऊन त्यातून समाजाची सर्वांगीण प्रगती व्हावी, यामध्ये आपल्या देशाचे भावी व समाजाच्या क्षितिजावर पाऊल ठेवणारे शाळेचे विद्यार्थीही कुठे मागे पडले नाही पाहिजे, यासाठी आयडीबीआय बँकेने जिल्हा परिषद शाळा बिरोबावस्ती या उपक्रमशील शाळेस एक interactive board, smart TV, sound सिस्टीमचे शैक्षणिक साहित्य वितरण केले. डोईफोडे सर व खिलारे सर यांनीही शाळेविषयी आपले मनोगत व्यक्त केले. शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दीपक क्षीरसागर यांनी शाळेचे आधारस्तंभ आदरणीय श्री लक्ष्मणराव शेळके पाटील तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेने गेल्या 5 वर्षात आपल्या प्रगतीचा आलेख कसा उंचावत गेला, तसेच शाळेने विविध स्पर्धांमध्ये जिल्हा पातळीपर्यंत कसे यश संपादन केले, याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. थोरवे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील बालचमुनी ईशस्तवन व स्वागत गीत सादर केले. सदर कार्यक्रमाला राहुल भोसले sir, Ramesh sir, Gajanan sir, Abhishek sir, Bhujbal sir, Suraj sir, Dnyaneshwar sir तसेच लोणंद नगरपंचायतीच्या नगरसेविका सुप्रियाताई शेळके पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनपाल शेळके पाटील, सदस्य अभिजित केसकर, सागर केसकर, अजित पवार, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. संपादक HB Bapu, Lokvarta MH 11 news, Lonand, Satara.